नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. रोज लागणाऱ्या भाज्यांची सुद्धा रेसिपी दाखवा असं आपल्यापैकी काही जणांचं म्हणणं होतं. त्यापैकी यापूर्वी आपण बाजार आमटीची रेसिपी पाहिली होती. आज आपण पाहतोय आलू मटार गोबी म्हणजेच फ्लॉवर मटार बटाट्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. करायला अतिशय सोपी, अगदी घरच्या साहित्यात पटकन तयार होणारी घरगुती पद्धतीची परंतु हॉटेल सारख्या चवीची आलू मटार गोबी म्हणजेच फ्लॉवर मटार बटाट्याची भाजी. फ्लॉवर मटार बटाट्याची भाजी करण्यासाठी हे पहा, इथे मी पाव किलो फ्लॉवर स्वच्छ साफ करून निवडून कट करून घेतला आणि तो पाण्यामध्ये ठेवलाय. त्याचप्रमाणे दोन मध्यम आकाराच्या बटाट्याच्या साली काढून त्यांच्या मोठमोठ्या फोडी करून त्या लाल पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये ठेवल्यात. दोन मध्यम आकाराच्या कांद्यांच्या मोठमोठ्या फोडी करून घेतल्यात आणि दोन मध्यम आकाराच्या लालबुंद टोमॅटोच्या सुद्धा मोठमोठ्या फोडी करून घेतल्यात. बारा ते पंधरा सोललेल्या लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचे काप घेतले. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण यांची पाणी न घालता बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तयार झालेली ही पेस्ट आता एका बोलमध्ये काढून ठेवायची आहे. आता गॅसवर दोन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये एक टीस्पून मीठ आणि चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. आणि आता यामध्ये आपण पाण्यात ठेवलेला फ्लॉवर आणि बटाटा यांच्या फोडी घालायच्या आणि अर्धी वाटी सोललेले मटारचे दाणे सुद्धा घालायचे. माझ्याकडे फ्रोझन मटार असल्यानं तो अर्धवट शिजलेलाच असतो, त्यामुळे मी आत्ता मटारचे दाणे घालत नाहीये. आता झाकण ठेवून मंद आचेवर या भाज्या आपल्याला दहा मिनिटं अशाच उकळून घ्यायच्यात. जोपर्यंत भाज्या उकळत आहेत तोपर्यंत आपण कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये चार टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये एक टीस्पून जिरं घालायचं आहे. सात आठ कढीपत्त्याची पानं सुद्धा घालायची आहेत आणि आपण तयार केलेली कांदा, टोमॅटो, आलं, लसूण यांची पेस्ट घालायची आणि ही पेस्ट आपल्याला मध्यम आचेवर तेल सोडेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. आणि पेस्ट परतताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जसजशी आपण ही पेस्ट परतत जाऊ पेस्ट गरम होत जाईल तसतशी त्याला उकळी फुटल्यानंतर पेस्ट बाहेर उडू लागेल. अशा वेळी मंद आचेवर पेस्ट परतत राहा किंवा पेस्टवर अधूनमधून झाकण ठेवून पेस्ट परतत राहा. हे पहा, एवढी पेस्ट परतण्यासाठी मला बरोबर अगदी साधारणपणे दहा मिनिटं लागली. आपल्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आणि पेस्ट घट्ट सुद्धा झाली आहे. आणि पाहताय ना तुम्ही आपल्या पेस्टला रंग किती लाल चुटूक आलाय ते. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून गरम मसाला पावडर आणि एक टेबलस्पून आपला घरचा मसाला घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. आत्ता यावेळी तुम्ही यामध्ये एक टेबलस्पून धने जिरे पावडर देखील वापरू शकता किंवा एक टीस्पून पनीर मसाला, सब्जी मसाला, किचन किंग मसाला यापैकी कोणत्याही मसाल्याचा तुम्ही वापर करू शकता. परंतु यापैकी कोणत्याही मसाल्याचा मी आत्ता वापर करत नाहीये, कारण मी तयार केलेला कोल्हापुरी पद्धतीचा घरचा मसाला इतका स्वादिष्ट असतो की इतर कोणत्याही मसाल्यांची तशी गरजच पडत नाही. तुम्ही जर अजूनही या मसाल्याची रेसिपी पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ती जरूर पहा. आता हे सर्व मसाले आपल्याला मंद आचेवर फक्त एकच मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे.
हे पहा, आपले सर्व मसाले परतून झाले, ते एकजीव झाले. आता आपण शेजारील शेगडीवर फ्लावर बटाटा उकळण्यासाठी ठेवले होते ना, ते सुद्धा उकळलेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि फ्लावर बटाटा आपण एका वेळणीमध्ये काढून घ्यायचे. आणि आता आपण परतून घेतलेल्या मसाल्यामध्ये हा उकळीतून काढलेला फ्लावर आणि बटाटा घालायचा आहे. अर्धी वाटी फ्रोझन मटारसुद्धा मी यामध्ये घालतोय. आता मंद आचेवर हे सर्व जिन्नस आपल्याला दोन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचेत, एकजीव करून घ्यायचेत. पहा बरं, आपल्या भाजीला रंग किती लाल चुटूक मस्त आलाय ते. खरं तर फ्लावर बटाटा मटार यांची सुकी भाजी तयार झाली आहे असं देखील आत्ता आपण म्हणू शकतो, परंतु या भाज्या अजूनही पूर्णपणे शिजलेल्या नाही आहेत, अर्धवट कच्च्याच आहेत. आता कढईवर झाकण ठेवायचे, झाकणामध्ये दोन वाट्या पाणी घालायचे आणि दहा मिनिटं या भाजीला आपण दरदरून एक वाफ काढायची आहे. दहा मिनिटांनंतर हे पहा, आपल्या झाकणावरचं पाणी गरम झालेलं असेल, त्याच्यावर वाफ आलेली असेल. आता हे वाफ आलेलं पाणी या भाजीमध्ये घालायचे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि ही भाजी आपल्याला व्यवस्थित चमच्याच्या सहाय्यानं मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. मिठाचं प्रमाण चेक करून घ्यायचं, मीठ कमी असेल तर आत्ताच मीठ घालायचं आहे. आणि टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये एक टेबलस्पून साखर घालायची आणि आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला भाजी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे याप्रमाणे आत्ताच यामध्ये पाणी घालायचे. मला तरी हा थिकनेस आता अगदी परफेक्ट वाटतोय, म्हणजे अगदी कोरम्यासारखा लबाबदार लपथपीत असा. भाजी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पाक चमचा कढईमध्ये असाच ठेवायचा आहे आणि या कढईवर झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर पाच मिनिटं भाजीला दरदरून एक वाफ काढायची आहे, म्हणजे साखर मीठ व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्या भाजीला तर्रीसुद्धा मस्त सुटेल. पाच मिनिटांनी झाकण काढायचे. पाहताय ना आपल्या भाजीला तर्री किती मस्त आली आहे, रंग तर पहा किती सुरेख आलाय तो. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तयार झाली आपली घरगुती पद्धतीची परंतु हॉटेलसारख्या चवीची आलू मटार गोबी म्हणजेच फ्लावर मटार बटाट्याची भाजी. तयार झालेली ही भाजी आता आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया आणि चपाती म्हणजेच पोळी किंवा फुलक्याबरोबर हिचा आस्वाद घेऊया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं आलू मटार गोबी म्हणजेच फ्लावर मटार बटाट्याची रंगतदार, चटकदार, चवदार, चविष्ट भाजी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.